नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली पाचशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार तीनशे सोळा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे आठ रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल, कमीत कमी दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली बाराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार सातशे बावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे एकोणनव्वद रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.